नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
यानंतर हातच्याची बेरीज. रिकाम्या चौकटीमध्ये योग्य संख्या लिहा. बारा द म्हणजे एक शतक दोन दशक, पंधरा द म्हणजे एक शतक पाच दशक, सतरा द म्हणजे एक शतक सात दशक, अठरा द म्हणजे एक शतक आठ दशक, एक श चार द बरोबर चौदा द, तीन श दोन द बरोबर बत्तीस द, चार श तीन द बरोबर त्रेचाळीस द, पाच श नऊ द बरोबर एकोणसाठ द. आता करूया एक बेरीज. दोनशे सदुसष्ट अधिक पाचशे एकोणचाळीस. पहिल्यांदा खण करून घेऊ शतक, दशक आणि एककाचे. सात एकक अधिक नऊ एकक बरोबर सोळा एकक. सोळा एकक म्हणजे एक दशक सहा एकक, म्हणून सहा एकक एककाच्या घरात लिहू आणि एक दशक दशकाच्या घरात देऊ. दशकाच्या घरात पहिले सहा अधिक तीन बरोबर नऊ अधिक हा एक हातचा बरोबर दहा दशक, म्हणून द च्या खणात शून्य लिहिले, एक हातचा शतकाच्या घरात लिहिला. शतकामध्ये दोन अधिक पाच बरोबर सात अधिक हा हातचा एक बरोबर आठ शतक, म्हणून बेरीज आली आठशे सहा. पुढचं उदाहरण एकशे पस्तीस अधिक चारशे शहात्तर. पाच अधिक सहा एकक बरोबर अकरा एकक. एककाच्या खणात लिहिला एक, एक हातचा दशकाच्या घरात. तीन दशक अधिक सात बरोबर दहा दशक अधिक एक हातचा बरोबर अकरा दशक. अकरा पैकी एक लिहिला दशकाच्या घरात, एक हातचा शतकामध्ये. शतकात एक अधिक चार बरोबर पाच अधिक हा एक हातचा बरोबर सहा शतक, म्हणून बेरीज आली सहाशे अकरा. पुढचं उदाहरण दोनशे सत्तेचाळीस अधिक पाचशे सतरा. सात अधिक सात बरोबर चौदा एकक, एककाच्या घरात चार, हातचा एक दशकाच्या घरात. चार अधिक एक अधिक एक हातचा बरोबर सहा दशक, शतकाच्या घरात दोन अधिक पाच बरोबर सात शतक, म्हणून बेरीज सातशे चौसष्ट. पुढचं उदाहरण चारशे पासष्ट अधिक तीनशे पस्तीस.
पाच अधिक पाच बरोबर दहा एकक. एककाच्या घरात शून्य, हातचा आला एक दशकाच्या घरात. दशकामध्ये आधीचे सहा अधिक तीन बरोबर नऊ अधिक एक हातचा म्हणजे दहा दशक, म्हणून दशकाच्या घरात लिहिले शून्य, हातचा एक शतकामध्ये. शतकामध्ये आधीचे चार अधिक तीन बरोबर सात अधिक एक हातचा बरोबर आठ, म्हणून बेरीज आली आठशे. पुढचं उदाहरण पाचशे एकोणपन्नास अधिक एकोणीस. नऊ अधिक नऊ बरोबर अठरा एकक, म्हणून एककाच्या घरात आठ, हातचा एक दशकामध्ये. आधीचे चार अधिक एक बरोबर पाच अधिक हातचा एक बरोबर सहा दशक. शतकामध्ये पाच अधिक शून्य बरोबर पाच शतक, म्हणून बेरीज आली पाचशे अडुसष्ट. पुढचं उदाहरण आठशे पन्नास अधिक साठ. शून्य अधिक शून्य बरोबर शून्य एकक, पाच अधिक सहा बरोबर अकरा दशक, म्हणून दशकाच्या घरात एक, हातचा एक शतकामध्ये. आधीचे आठ अधिक शून्य बरोबर आठ अधिक एक हातचा बरोबर नऊ शतक, म्हणून बेरीज आली नऊशे दहा. आता तीन संख्यांची बेरीज. चारशे बत्तीस अधिक चौऱ्याण्णव अधिक पाच. दोन अधिक चार बरोबर सहा, सहा अधिक पाच बरोबर अकरा एकक. एककाच्या घरात एक, हातचा आला एक दशकामध्ये. आधीचे तीन अधिक नऊ बरोबर बारा, बारा अधिक शून्य बरोबर बारा अधिक एक हातचा बरोबर तेरा. दशकामध्ये तीन, हातचा आला एक शतकामध्ये. शतकामध्ये आधीचे चार अधिक शून्य अधिक शून्य बरोबर चार अधिक हातचा एक म्हणजे पाच शतक, म्हणून बेरीज आली पाचशे एकतीस. पुढचं उदाहरण चारशे बहात्तर अधिक दोनशे नऊ अधिक एकशे बेचाळीस. दोन अधिक नऊ बरोबर अकरा, अकरा अधिक दोन बरोबर तेरा, तेराशे तीन हातचा आला एक, सात अधिक शून्य बरोबर सात अधिक चार बरोबर अकरा अधिक एक हातचा बरोबर बारा, बाराशे दोन हातचा आला एक. शतकामध्ये चार अधिक दोन बरोबर सहा, सहा अधिक एक बरोबर सात अधिक एक हातचा बरोबर आठ, म्हणून बेरीज आली आठशे तेवीस. पुढचं उदाहरण दोनशे पन्नास अधिक तीनशे पंचेचाळीस अधिक चोवीस. शून्य अधिक पाच बरोबर पाच, पाच अधिक चार बरोबर नऊ. दशकामध्ये पाच अधिक चार बरोबर नऊ, नऊ अधिक दोन बरोबर अकरा, अकरा मधला एक दशकामध्ये, हातचा आला एक शतकामध्ये. आधीचे दोन अधिक तीन बरोबर पाच, पाच अधिक एक हातचा बरोबर सहा, म्हणून बेरीज आली सहाशे एकोणीस.
पुढचं उदाहरण तीनशे ब्याऐंशी अधिक एकशे नव्याण्णव. दोन अधिक नऊ बरोबर अकरा, अकराशी एक हातचा आला एक. आठ अधिक नऊ बरोबर सतरा, सतरा अधिक एक हातचा बरोबर अठरा, अठरा मधले आठ हातचा आला एक. तीन अधिक एक चार अधिक एक पाच शतक, म्हणून बेरीज आली पाचशे एक्क्याऐंशी. पुढचं उदाहरण तीनशे सात अधिक दोनशे पंचेचाळीस. सात अधिक पाच बरोबर बारा, बाराशी दोन हातचा आला एक. शून्य अधिक चार बरोबर चार अधिक एक हातचा बरोबर पाच, शतकात तीन अधिक दोन बरोबर पाच, म्हणून बेरीज पाचशे बावन्न. यानंतर शाब्दिक उदाहरणे. टेकडीवर दोनशे तीस गुलमोहराची, तीनशे पंच्याहत्तर कडुलिंबाची व एकशे साठ सागाची झाडे लावली, तर एकूण किती झाडे लावली? पहिल्यांदा शतक, दशक व एककाचे खण करू. दोनशे तीस गुलमोहराची झाडे अधिक तीनशे पंच्याहत्तर कडुलिंबाची झाडे अधिक एकशे साठ सागाची झाडे. शून्य अधिक पाच अधिक शून्य बरोबर पाच. दशकात तीन अधिक सात बरोबर दहा अधिक सहा बरोबर सोळा, सोळातले सहा लिहिले एक हातचा शतकात. आधीचे दोन अधिक तीन बरोबर पाच अधिक एक सहा अधिक एक हातचा बरोबर सात, म्हणून एकूण झाडे सातशे पासष्ट. पुढचं उदाहरण, प्रदूषण चाचणी केंद्रात एकशे त्र्याण्णव दुचाकी वाहनांची व दोनशे सत्त्याण्णव चार चाकी वाहनांची प्रदूषण चाचणी केली, तर एकूण किती वाहनांची प्रदूषण चाचणी केली? पहिल्यांदा खण करून घेऊ. एकशे त्र्याण्णव दुचाकी वाहने अधिक दोनशे सत्त्याण्णव चार चाकी वाहने. तीन अधिक सात बरोबर दहा, दहातले शून्य हातचा आला एक दशकामध्ये. आधीचे नऊ अधिक नऊ अठरा अधिक एक हातचा बरोबर एकोणीस, म्हणून दशकात नऊ लिहिले हातचा एक शतकात. आधीचे एक अधिक दोन बरोबर तीन अधिक एक हातचा बरोबर चार, म्हणून चारशे नव्वद एकूण वाहने.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.